Nashik Ambad MIDC येथे एका कंपनीमध्ये परप्रांतीय कंत्राटी कामगार कर्मचारी मयत नेक मोहम्मद हा दिनांक 14 जानेवारी रोजी दुपारच्या शिफ्टला काम करत असताना अज्ञात कारणामुळे कंपनी व्यवस्थापनाच्या म्हणण्यानुसार त्यांनी त्याला वक्रतुंड हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेले. मात्र त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्याला तपासून मयत घोषित केले. मात्र मयत नेक मोहम्मद याच्या नातेवाईकांनी nashik जिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनानंतर शव ताब्यात घेण्यास नकार दर्शवला आहे. तसेच मार्शल कामगार संघटनेने देखील याबाबत तीव्र निषेध करून कंपनी प्रशासनावर आरोप केले आहेत.
तो मशीनवर काम करीत असताना त्याला अचानक चक्कर आला. चक्कर आल्यानंतर जागेवरच पडला तो. पडल्यानंतर मग जे आपण प्रायमरी जे ट्रीटमेंट होते, प्रायमरी ट्रीटमेंट दिली आपण त्याला आणि लगेच आपण त्याला वक्रतुंड हॉस्पिटलला शिफ्ट केलं. व अल्प इंजिनिअरिंग कंपनीमध्ये प्लॉट नंबर C11मध्ये.
नाही, कोणत्या कंपनीत आहे?
आणि लगेच त्याला आपण वक्रतुंड हॉस्पिटलला शिफ्ट केलं. तिकडे डॉक्टरांनी मयत घोषित केल्यानंतर मग आपण त्याला लगेच इकडे.
त्या मुलाचं नाव काय होतं?
नेक मोहम्मद.
नेक मोहम्मद. किती वर्षापासून काम करत होता आपल्या कंपनीत?
तो एक 9 महिन्यापासून काम करत होता आपल्याकडे.
9 महिन्यापासून काम करत होता.
हो.
आता कोणत्या शिफ्टला आला होता तो कामाला?
तो सेकंड शिफ्टला.
सेकंड शिफ्टला आलेला होता.
हो.
बरं, त्याला आल्यानंतर कामावर लगेच असं तुम्ही जे म्हणताय की चक्कर वगैरे आले, ते कामावर लगेच आले होते की काही वेळानंतर झालं?
नाही नाही, काम चालू होतं त्याचं. काम चालू असतानाच त्याला अचानक चक्कर आला. चक्कर आल्यानंतर जागेवरच पडला तो.
काय काम करत होता त्या कंपनीत?
तो हेल्परचं काम करत होता आपल्याकडे.
हेल्परचं काम करत होतो.
हो.
कंपनीने त्यांना काय भरपाई दिली का?
नाही, आता काय कायद्यानुसार जे काही बेनिफिट असतील ते कायद्यानुसार मिळते त्याला.
म्हणजे काय PF भेटणार का काय भेटणार?
हा, PSIC जे कायद्यानुसार जे काही बेनिफिट असेल ते सगळ्या गोष्टी मिळते त्याला.
फिर थोड़ी देर के बाद मालूम पड़ा कि उनका मौत हो गया। तो मैं उनके बीवी से पूछा कैसे मौत हुआ, तो बोला मेरे को मालूम नहीं। तो फिर हम लोग आए यहाँ पूछताछ किए हैं तो बोला कि उनका हार्ट अटैक आया है। कोई बोल रहा है कि कुछ रॉड उड गिर गया, कोई कुछ बोला, यानी हर आदमी हर तरह के बात बोल रहा है। लेकिन यहाँ जो भी है पोस्टमार्टम के लिए आया है। लेकिन कंपनी से मेरा यही रिक्वेस्ट है कि उसका छोटा सा बच्चा है, उनके बच्चे को भविष्य के लिए कुछ कंपनी को कम से कम 2-4-5 लाख रुपया देना मांगता है। उनका PF उनको अनिवार्य देना ही है, लेकिन जो उनका बच्चा है, उनका बच्चा बीवी को तो उनका तो भविष्य के लिए कुछ देखना मांगता है कंपनी को सर।
और नहीं दिए तो आप क्या करोगे?
नहीं देंगे तो सर कंपनी के हम रिक्वेस्ट करेंगे। और नहीं, जब तक कंपनी उसके बीवी और उसके बच्चे को कुछ नहीं देंगे लिखित करके, तब तक हम बॉडी को हाथ भी नहीं लगाएंगे।
अभी डेड बॉडी आप लेके जाओगे क्या?
Dainik Bhramar, Nashik.